मार्गशीर्ष महिन्यातील महत्त्वाचा दिवस म्हणजे मार्गशीर्ष पौर्णिमा आणि याच दिवशी दत्तजयंतीसुद्धा साजरी केली जाते. दत्तजयंती 2025मध्ये गुरुवारी 4 डिसेंबर 2025 रोजी साजरी केली जाईल. हा दिवस मार्गशीर्ष पौर्णिमेला असतो, जेव्हा भक्त दत्तात्रेयांची पूजा करतात आणि सायंकाळी दत्तांचा पाळणा हलवतात. यंदा दत्तजयंती ही गुरुवारी आलेली आहे. हे अत्यंत शुभ मानले जाते, कारण गुरुवार हा दत्तगुरूंच्या पूजेसाठी समर्पित आहे. हा दिवस भगवान दत्तात्रेयांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवतांचे एकत्रित रूप मानले जातात. दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी श्री दत्तांचे तत्व पृथ्वीवरती इतर कोणत्याही दिवसांपेक्षा 1000 पटीने सक्रिय झालेले असते. म्हणूनच दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी जीवनातील मुख्य समस्या सोडवण्यासाठी काही उपाय केले जातात. तसाच एक उपाय आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे आणि कुत्र्याला न चुकता ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर अशी कोणती वस्तू खाऊ घालायची यावरचा डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या त्रिकोणवरती क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.